श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलै रोजी पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या 18 ऑगस्टला शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणात 4 सोमवार आलेले आहेत आणि चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला आलेला आहे. श्रावण महिना हा हळूहळू संपण्याच्या मार्गावरती आहे. 23 ऑगस्टला या श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शिवशंकर त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीतलावर येत असतात. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये भक्तिभावाने सोमवारचे व्रत केले जाते. प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट धान्य शिवामूठ म्हणून अर्पण केलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जव आहे. तर बऱ्याच कॅलेंडरमध्ये जवस हा शब्दसुद्धा दिलेला आहे, तर काही कॅलेंडरमध्ये जव हा शब्द दिलेला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की जव अर्पण करावे की जवस अर्पण करावे. चौथ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा, शिवामूठ कशी व्हावी, किती वेळा व्हावी, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट असा राहुकाळाचा टाईम असतो. राहुकाळामध्ये कोणतेही शुभकार्य, पूजा अर्चा केले जात नाही. जर राहुकाळामध्ये जर आपण पूजा केली तर त्या पूजेचं आपल्याला शुभफळ प्राप्त होत नाही आणि म्हणूनच सोमवारच्या दिवशी कोणत्या वेळेत राहुकाळ असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, 18 ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे आणि हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. यावर्षी श्रावण सोमवारमध्ये 4 सोमवार पडलेले होते. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करताना गंगाजल आणि गाईचं कच्चं दूध टाकून स्नान करायचं. त्यामुळे आपलं शरीर पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते, जी काही दोष असतात तर ते निघून जातात आणि उपवासाचं आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर शक्यतो पांढऱ्या रंगाची कपडे परिधान करावी, कारण पांढरा रंग हा भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि पूजेमध्ये हा रंग अतिशय शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाची कपडे परिधान करावी आणि यानंतर आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर तुमच्या घरी शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाची प्रतिमाची पूजा करावी आणि जर तेही नसेल तर पाटावरती शिवांचे चित्र काढून त्याची पूजा करावी. जर तुम्हाला ही पूजा घरी करायची नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजा करू शकता. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवसभर उपवास करून रात्री हा उपवास सोडावा. आता या श्रावण सोमवारी चौथ्या जवस ही शिवामूठ आहे. बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव असं लिहिलेलं आहे, काही कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द वापरलेला आहे. तर पहा, जव ही बारलीसारखी दिसते. ही जव कुठेही पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळून जाते. 10 रुपयांच्या पुडीमध्ये देखील ती मिळते. याची तुम्ही शिवामूठ वाहू शकता. जर तुमच्याकडे जवस असेल तर तुम्ही जवस ही शिवामूठ वाहू शकता. जवस हे लाल चॉकलेटी रंगामध्ये असतात, तर ते तुम्ही शिवामूठमध्ये वाहू शकता. आता या दोन्ही धान्याची तुम्ही शिवामूठ, जव किंवा जवस वाहू शकता. शिवामूठ ही किती वेळा व्हावी? शिवामूठ ही एक वेळा वाहिली म्हणजे एक मूठभर धान्य जरी अर्पण केलं तरी चालतं किंवा 3 वेळा तुम्ही शिवामूठ वाहिली तरी चालतं. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला ही शिवामूठ व्हायची आहे. शिवामूठ वाहताना तुम्हाला हे करायचं आहे की धान्य सुकं व्हायचं नाही, म्हणजे शिवामूठ सुकी अर्पण करायची नाही. हे धान्य तुम्हाला थोडंसं ओलं करून घ्यायचं आणि शिवलिंगावरती ते अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही ही शिवामूठ वाहणार आहे तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा नावडती आवडती कर रे देवा, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. म्हणजे तुम्हाला मनातल्या मनात हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर तुम्हाला शिवामूठ जी आहे ती वाहायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी एक विशिष्ट प्रकारचं धान्य हे महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. तर हे धान्यसुद्धा अतिशय पवित्र मानलं जातं. त्या धान्यामध्ये काही धार्मिक महत्त्व सांगितलं जातं. आता जवस जे आहे ते आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते आणि जेव्हा आपण हे जवस जे आहे ते शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करतो तेव्हा वर्षभर आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी मदत करते. आता बघ, जवस हे धनाचे आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. भक्तिभावाने जर आपण एक मुठभर जवस महादेवांना अर्पण केले तर आपल्याला धन, धान्य, संपत्ती हे कमी पडत नाही. शिवामूठ अर्पण करणे म्हणजे देवाला काहीतरी अर्पण करण्याची आणि दान करण्याची भावना व्यक्त करणे. शिवामूठ अर्पण करणे ही धार्मिक कृत्य तर आहेच, त्यासोबतच दान आणि समर्पणाची भावना देखील आहे. जेव्हा आपण एक मुठभर धान्य देवाला अर्पण करतो तेव्हा त्या दानाचं मिळणारं पुण्यही आपल्याला खूप अधिक पटीनं प्राप्त होतं आणि म्हणूनच प्रत्येक सोमवारी आपण एक विशिष्ट प्रकारे धान्य भगवान शिवशंकरांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. आता जर बघा, तुम्ही पहिले 2 श्रावणी सोमवार केलेले असतील तर शिवामूठ वाहिलेली असेल, परंतु तिसऱ्या श्रावण सोमवारी तुम्हाला काही मासिक धर्म असेल, काही अडचणी आलेली असतील आणि यामुळे तुम्ही या तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ वाहू शकला नसाल तर तुम्हाला चौथ्या सोमवारी ती मागची शिवामूठ पुन्हा अर्पण करायची नाही. ज्या सोमवारी जी शिवामूठ सांगितली तीच तुम्हाला अर्पण करायची आहे, हे लक्षात घ्या. बऱ्याच जण काय करतात की पहिले 2 ते 3 श्रावणी सोमवार जी शिवामूठ आहे ती वाहत नाही आणि शेवटच्या श्रावणी सोमवारी सगळ्या शिवामूठ एकाच वेळेस वाहतात, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. ज्या श्रावणी सोमवारी जी शिवामूठ सांगितलेली आहे ती शिवामूठ आपल्याला व्हायची असते. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी एक ठराविक काळ हा राहुकाळ म्हणून मानला जातो. राहुकाळामध्ये कोणतेही शुभकार्य, कोणतीही शुभ पूजा ही केली जात नाही, कारण राहुकाळ हा अतिशय अशुभ मानला जातो. या काळात जर आपण काही सेवा व पूजा केल्या तर त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून या चौथ्या श्रावण सोमवारचा राहुकाळ असणार आहे दुपारी 1:47 ते 3:22 आणि म्हणूनच या काळामध्ये आपल्याला चुकूनही महादेवांची पूजा करायची नाही किंवा शिवामूठ जी आहे ती व्हायची नाही. त्यानंतर बघा, हा काळ जो आहे तो कोणत्याही पूजेसाठी शुभ मानला जात नाही. तर हा राहू काळ लक्षात घेऊन आपल्याला या दिवसाची महादेव देवांची पूजा करायची आहे. महादेवांची पूजा ही खास करून प्रदोष काळामध्ये केली जाते, म्हणजे सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या अगोदर 1 तास केली जाते आणि सूर्यास्तानंतरची जी वेळ असते तो प्रदोष काळ मानला जातो. आणि या काळामध्ये जर आपण पूजा केली तर ती खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. शक्य असेल तर तुम्ही या वेळेमध्ये महादेवांची पूजा करू शकता किंवा मग दिवसभरामध्ये तुम्ही करू शकता राहू काळ सोडून. त्याचबरोबर या चौथ्या श्रावण सोमवारी 21 जवसचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय केला जातो, कारण हा दिवस जो आहे तो भगवान महादेवांसोबत माता पार्वतीला देखील समर्पित आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्याला 21 जवस घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर बसून 16 वेळा कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे आणि हे 21 जवस शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्या घरातील गरिबी दरिद्रता दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या चौथ्या श्रावणी सोमवारी पूजा करायची आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तुम्हाला जर वाटत असेल हा व्हिडिओ हेल्पफुल आहे तर त्याच्यातील माहिती तुम्हाला आवडली असेल तर तो तुमच्या मित्रमंडळी परिवारासोबत शेअर करा, त्यामुळे जास्तीत जास्त या माहितीचा फायदा देखील त्यांना होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. ओम नमः शिवाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.